नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपला माहेरच्या घरून इथं ब्लॉग सुरू केलेला आहे आणि आज आहे पाडवा. तर आता आपण गुढी उभारणार आहोत. तर त्यासाठी आता इथं ताट करून घेतलेलं आहे आणि माहेरच्या अंगणातली गुढी आज पहिल्याच वेळेस आम्ही उभारत आहोत. तर चला, आमच्या बहीण भावंडांची ही पहिल्याच पाडव्याची गुढी एन्जॉय करा. तर छान अशी गुढीची पूजा केल्यानंतर इथं दारात एक गुढी उभारल्यानंतर आम्ही ॲक्वा प्लॅन्टलाही गुढी उभारलेली आहे. तर वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आम्ही आलेलो आहोत माहेरी. तर आजचा पाडवा आमचा इथंच माहेरी झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण स्किप न करता एन्जॉय करा, खूप छान असा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, आज चैत्र पाडव्याला श्रीराम 14 वर्ष वनवासातून घरी आले होते आणि अयोध्यामध्ये खूप मोठा असा उत्सव झाला होता. आणि आजचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर हिंदू चैत्र महिन्यापासून हिंदू धर्माचं नवीन वर्ष सुरू होतं आणि वसंत ऋतूचं आगमनही निसर्गामध्ये झालेलं आहे. तर काही भागामध्ये आज उभारलेली जी गुढी आहे ती रामनवमी उत्सवापर्यंत ठेवतात आणि जेव्हा रामनवमी उत्सव साजरा होतो त्यावेळेस ही गुढी काढली जाते.
प्लॅनची गुढी उभारून घेऊ आता. तर सर्व माझ्या मैत्रिणींना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज माहेरचा गुढीपाडवा आहे आज. तर आम्ही आज माहेरीच गुढीपाडवा साजरा केला आहे. तर आम्ही दोघी बहिणी आलेलो आहोत आणि लहानी पण आली होती, पण ती घरी गेली, कारण ती जवळच राहते, तर रात्री घरी गेलेली आहे. तिचा पण गुढीपाडवा आहे. तर चला आता आहे ना प्लॅनची गुढी उभारायची आहे आपल्याला, तर तिकडं जाऊ. आणि सर्व तयारी सुरू आहे एकदम जयदशी कार्यक्रमाची. तर आमच्या साड्या कशा वाटतात? <laughs> तर चला आता प्लॅनची गुढी उभारू.
तर आज भाऊ भाऊजाईसोबत दोघी बहिणींनीही गुढी उभारलेली आहे. तर आता ॲक्वा प्लॅन्ट आहे भाऊचा, तर त्या प्लॅन्टला आपण गुढी उभारत आहोत, कारण आज नवीन वर्षातला पहिला सण आहे, तर या सणाला खूप असं महत्त्व आहे. तर आज आनंदोत्सव साजरा केला जातो. तर आम्हीही माहेरच्या घरी आज आनंदोत्सव साजरा केला. तर या आनंदोत्सवाच्या वेळी आपण नैवेद्य म्हणून काय खात असतो, तर कडुलिंबाचा जो बार असतो किंवा फुलं असतात, तर हे फुलं गुळामध्ये अशा पद्धतीने टाकले जातात आणि हा नैवेद्य गुढीला दाखवला जातो आणि हा सर्वांनी सेवन केला जातो. तर अशा पद्धतीने हा हिंदू धर्मातला सण प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगून जात असतो.
तुमच्या डोक्यात काय होत नाही का?
नाही त्याला मग किती घाम काय मोठं कसं लावीत असत पाडव्याला काय सगळ्यांना माहिती पाडवा.
करा पूजा. इथं पण मी फोटो ही जवळ.
आलो का? हा, या इकडून चला. हा.
तर आमच्या बहिणींकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक हार्दिक. आणि आपलं नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता झाली गुढी उभारायची, इकडं प्लॅन्टला पण उभारली, इकडं उभारली. तर आता खूप भूक लागली, पोटा पाण्याचं काहीतरी बघावं लागन. तर चला जुपा आता स्वयंपाकाला.
चला चला चला.
<laughs> तर चला आता स्वयंपाक करूया मस्त चुलीवर, चूल पेटू आज छान.
हो चालेल चालेल.
तुमच्या तिकडे करतात ना पुऱ्या?
हो, आमच्याकडे पण करतात ना.
सांजुऱ्याच्या पुऱ्या पण करतात ना काही?
सांदूरच्या पुऱ्या बनवते.
हा,
मग वर्षभर पुरेपूर होतं आपल्याला. नवीन धान्य आले की गहू आले की हो त्याचा नैवेद्य दाखवतो आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी.
नवीन धान्याचा नैवेद्य दाखवायचं देवाला. तर ही आता नवीन गव्हाच्या पुऱ्या आहेत, मस्त टम्म फुगतात. नवीन नवीन वर्षाला नवीन धान्य पण येतं घरामध्ये शेतकऱ्यांच्या.
तर मैत्रिणींनो, माहेरी आल्यावर खूप गंमत असते. बहिणी बहिणी एकत्र आलेलो असतो खूप दिवसातून आणि अशा पद्धतीने चुलीवर स्वयंपाक करणे म्हणजे खूप मोठी मेजवानी, तर भारीच वाटतं ना. तर आम्ही ही दोघी बहिणींनी गप्पा मारून मारून अशा पद्धतीने स्वयंपाक केलेला आहे. तर आपल्या ह्या चुलीवरच्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्यात ह्या कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मैत्रिणींनो. आणि खूप सुंदर असं एन्जॉय केलं आहे आम्ही माहेरपण पण.
राजू याच्यात आहे ना व्यवस्थित जास्त पुऱ्या पाहिजे. कशा खाली बसलाय ऋग्वेद ऋषांक बघ आता ते.
तर चैत्र पाडव्यानिमित्त आता आम्ही करत आहोत पुऱ्याचं जेवण. तर आज बेत आहे श्रीखंड पुरीचा. तर असं म्हणतात चैत्र पाडव्याला पुऱ्या केल्यावर आपल्याला वर्षभर पुरेपूर असं सर्व मिळत असतं. तर त्यामुळं छान अशा पुऱ्या आम्ही केलेल्या आहेत आणि हिंदू धर्माचा सर्वात आवडता सण आणि 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या चैत्र पाडव्याच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा.
काय म्हणत होती? थांब, बंद कर.
तर मैत्रिणींनो, आज पाडवा आहे, त्याच्यामुळं आता श्रीखंडपुरीचा स्वयंपाक सुरू आहे आमचा. आणि छान अशा चुलीवर आता पुऱ्या करून घेतोय आम्ही दोघी बहिणी. आणि तुमच्या तिकडे करतात ना गं पुऱ्या?
हो, आमच्याकडे पण करतात ना.
सांजुऱ्याच्या. सांजुऱ्याच्या पुऱ्या पण करतात ना काही?
सांजुरीच्या पुऱ्या बनवते.
हा.
मग वर्षभर पुरेपूर होतं आपल्याला. नवीन धान्य आले का, गहू आले की हो, त्याचा नैवेद्य दाखवतो आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी.
नवीन धान्याचा नैवेद्य दाखवायचं देवाला. तर ही आता नवीन गव्हाच्या पुऱ्या आहेत, मस्त टम्म फुगतात. नवीन नवीन वर्षाला नवीन धान्य पण येतं घरामध्ये शेतकऱ्यांच्या, तर त्याचा नैवेद्य आपण गुढीला आणि घरातल्या देवांना पण दाखवत असतो. तर आता आपलं हिंदू वर्ष सुरू झालेलं आहे आजपासून. एन्जॉय करा. छान असं आम्ही पूजा पण केलेली आहे आणि इकडे उषा पण आलेले आहेत. चाललाय त्यांचा धिंगाणा. स्वातीनं केलेला असं आतमध्ये ना पुऱ्याबरोबर खाण्यासाठी पिठलं, तर छान असं पिठलं केलेलं असं. आणि आज आता बहीण आलेली आहे आणि अजून पण आता दोन बहिणी यायच्या.
डबल राजा.
हिरवी काय ना तू? तुला काय करायचं?
जागेवरती.
तर बघा श्रीराम गव्हाचे किती छान टम्म अशा पुऱ्या फुगल्यात मस्त.
नाही, मला
आहे ना,
हा, छान छान.
शिकायची.
छान होते ना श्रीराम गहू.
चला तर मैत्रिणींनो, आजचा हा माहेरचा पाडवा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.